नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
प्रहारच्या वतीनं शेतकरी आणि दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी मंगळवेढ्यात चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी व दिव्यांगाच्या मानधनवाढीसाठी प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आज मंगळवेढा येथे प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने रास्ता रोको चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रहार संघटनेचे असंख्य कार्यकर्ते घोषणा देत रस्त्यावर जमा झाले. कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा तात्काळ कोरा करा, दिव्यांगाच्या मानधनात वाढ झालीच पाहिजे अशा घोषणेने दामाजी चौक दणाणून गेला होता. यावेळी मंगळवेढा पोलीस प्रशासनाकडून व मंगळवेढा तहसील कार्यालयाकडून चोख बंदोबस्त करण्यात आला होता. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष सिद्धराम माळी, तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे, बापू गोडके, पिंटू कोळेकर, राहुल खांडेकर, रामचंद्र मेटकरी, भारत आसबे, उपाध्यक्ष रोहिदास कांबळे, सर्जेराव पाराधे, प्रसिद्धी प्रमुख संभाजी मस्के, शिवानंद नरळे, विजय तेली, महिला तालुकाध्यक्ष रुक्मिणी कोकरे, शहराध्यक्ष सविता सुरवशे, शालन काळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आंदोलनस्थळी सिद्धराम माळी व समाधान हेंबाडे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले.
भारत माता की जय! भारत माता की जय! अपना मिळून अपना मिळून.
जो बच्चूभाऊ यांच्या आदेशानुसार मंगळवेढा तालुक्यामध्ये जो चक्काजाम आंदोलनच्या समर्थनार्थ जो आज आम्ही निषेध आंदोलन करत आहोत, खरं म्हणजे तर शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांना जे महिन्याला 6,000 रुपये मिळाले पाहिजेत. आता जे सरकारने 2,500 रुपये केलेत ते दिव्यांगांना तुटपुंजी रक्कम दिलेली आहे. केंद्र सरकारची जे येऊन दिव्यांगाच्या मागण्या पूर्ण कराव्यात आणि शेतकऱ्यांची पीक कर्ज हे सरसकट माफ झाले पाहिजे, अन्यथा हे आम्ही आंदोलन सुरूच ठेवू असा इशारा आम्ही प्रहार संघटनेकडून देत आहोत.
प्रहार संघटनेच्या माध्यमातून गेले 6 महिने झाले या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन चालू आहेत, परंतु या राज्य सरकारनं अद्याप कुठल्याही प्रकरणाची दखल घेतली नसल्यामुळे या राज्यामध्ये बच्चूभाऊच्या आदेशानुसार राज्यातल्या आजच्या चक्काजाम आंदोलनाला आम्ही निषेध मंगळवेढा तालुक्याच्या प्रहार संघटनेच्या वतीने करत आहोत. परंतु या राज्यामध्ये दिव्यांगांना 6,000 रुपयाची मागणी असताना त्यांनी 1,000 रुपये मानधन वाढ केले, पण 2,500 रुपयेमध्ये त्या दिव्यांगांना भागत नाही. परंतु या राज्यातला शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि या राज्यातल्या शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे ही सरकारनं गेल्या निवडणुकीमध्ये आश्वासन दिले होतं. 7-12 कोरा कोरा म्हणण्यात राज्यामध्ये बच्चूभाऊ कडू साहेबांनी सातबारा कोरा यात्रा काढली आणि आज राज्य सरकारचा निषेध केला. त्यातही काही भागलं नाही, परंतु आज राज्यामध्ये राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन केले. या चक्काजाम आंदोलनाला मंगळवेढा तालुक्याच्या वतीनं आम्ही निषेध करत आहोत. पण या राज्यामधला शेतकऱ्याला आमची किरकोळ मागणी आहे, या राज्यातल्या शेतकऱ्याला रोजगार हमीमधून सर्व पेरणी ते कापणीपर्यंत त्याची ही झाली पाहिजे, रोजगार हमीतनं मिळालं पाहिजे. पण या राज्यातल्या सरकारला सरकार अजून कर्जमाफी झालेली नाही. कर्जमाफी जो पुत्र होत नाही तो पुत्र अशीच लढे, असंच आंदोलन या राज्यामध्ये झाली जातील आणि या राज्यामध्ये एक इतिहास घडण्याचं काम या राज्यामध्ये प्रहार संघटना बच्चू कडू साहेबांच्या माध्यमातून होत आहे.
हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.